मेगा इंडस्ट्रीकडून तुर्केवाडी प्राथमिक शाळेला शैक्षणिक साहित्य भेट. तालुक्यातील तुर्केवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला मेगा इंजिनिअरिंग कंपनीने CSR निधीतून सुमारे 3 लाखांचे शैक्षणिक साहित्य प्रदान करून मोठा हातभार लावला आहे. या उपक्रमातून शाळेला green board, computer, printer, water filter, sound system असे शैक्षणिक व भौतिक सुविधा वाढवणारे साहित्य देण्यात आले. अध्यक्षस्थानी उपसरपंच विश्वनाथ ढेकोळकर होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मेगा कंपनीचे HRO Subrao Patil, Gurav madam, शिक्षण विस्तार अधिकारी सुमन सुभेदार उपस्थित होते. या प्रसंगी मेगा कंपनीचे HRO Subrao Patil म्हणाले, शालेय विद्यार्थ्यांसाठी भौतिक सुविधा निर्माण करणं ही सामाजिक बांधिलकी मानून आमच्या कंपनीने हा उपक्रम हाती घेतला आहे. या साहित्याचा योग्य उपयोग करून शाळेची गुणवत्ता व शैक्षणिक दर्जा नक्कीच वाढेल. शाळेचे मुख्याध्यापक ए. के. पाटील यांनी शाळेच्या वतीने कंपनीचे आभार मानले. शाळेतील विद्यार्थ्यांना आधुनिक साधन सामग्रीचा लाभ मिळणार असून त्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळून हा उपक्रम शाळेच्या शैक्षणिक उन्नतीसाठी मैलाचा दगड ठरेल, अशी भावना सर्वांनी व्यक्त केली. शिक्षण विस्तार अधिकारी सुमन सुभेदार यांनी चंदगड तालुक्यातील अनेक शाळांना CSR उपक्रमातून मदत मिळत असून हे उपक्रम ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी आशेचे किरण ठरत आहे. मेगा इंजिनिअरिंग कंपनीने दाखवलेली ही सामाजिक बांधिलकी निश्चितच इतर संस्थांसाठी प्रेरणादायी असल्याचे म्हणाल्या. माजी व्यवस्थापन समिती अध्यक्ष एम. के. पाटील आणि माजी सरपंच जानबा चौगुले यांनी ग्रामस्थांच्या वतीने गावकऱ्यांच्या शाळेच्या प्रगतीसाठी नेहमीच सकारात्मक सहभाग राहिलेला आहे. लोकसहभागातून शाळेला उच्च दर्जा मिळावा यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे सांगितले. तसेच रवळनाथ दूध संस्थेच्या वतीने नंदकुमार ओऊळकर यांनी शाळेच्या खुर्च्यांचे वाटप केले. या प्रसंगी अशोक ओऊळकर, व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा अस्मिता चौगुले, सदस्य कौशल बांदिवडेकर, सावित्री गावडे, अमृत दोरुगडे, गोपाळ बागिलगेकर, पत्रकार महेश बसापुरे, तसेच शिक्षक विलास पाटील, अलका पाटील, भारती भोसले, सुजाता धुडुम, शाळेचे कर्मचारी, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्या कदम यांनी केले. प्रास्ताविक मुख्याध्यापक ए. के. पाटील यांनी केले, तर उपस्थितांचे आभार वसंत पाटील यांनी मानले.